नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश वाघमारे Kulswamini Homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत युरिक ऍसिड वाढल्यानंतर कोणते उपचार करायला पाहिजे आणि युरिक ऍसिड का वाढतं, युरिक ऍसिड वाढल्यानंतर कोणते लक्षणे दिसतात. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. मात्र व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सोबत या व्हिडिओला लाईक पण करा. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. युरिक ऍसिड आपल्या शरीरातील एक टाकाऊ पदार्थ आहे जो आपल्या रक्तामध्ये दिसून येतो. थोडक्यामध्ये आपल्या शरीरातील एक प्रकारचा हा एक कचरा आहे, परंतु तो जेव्हा मोठ्या प्रमाणात जमा होतो अशा वेळेला तो आपल्या रक्तामध्ये वाढू लागतो. यामुळं आपल्याला Gout समस्या उद्भवू शकतात. युरिक ऍसिड मोठ्या प्रमाणात जमा झाल्यानंतर सांध्यावातासारख्या समस्यासुद्धा दिसून येतात. युरिक ऍसिड वाढण्याचे परिणाम आपल्या सांध्यावरती मोठ्या प्रमाणात दिसून येतात. यामध्ये सांध्यांना सूज येणं, सांध्यांमध्ये वेदना वाढणं, सांध्यांचे रंग बदलणं यासारखे लक्षणं प्रमुखतः दिसतात. रक्तातील टाकाऊ पदार्थ फिल्टर करण्याचं काम हे आपलं मूत्रपिंड करत असतं. काही मूत्रपिंडाच्या आजारामध्ये कचरा गाळण्याच्या प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण होतो, ज्यामुळं युरिक ऍसिडसारखे पदार्थ मोठ्या प्रमाणात वाढतात. परिणामी हे रक्तामध्ये मिसळल्यानं युरिक ऍसिडची पातळी वाढते. आजकाल आपण बघतो की अनेक तरुणांमध्ये सुद्धा किंवा अनेक वयोवृद्धांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये युरिक ऍसिड वाढलं असं आपल्याला ऐकायला भेटतं. मित्रांनो, युरिक ऍसिड वाढण्याचे मुख्य कारण आहेत आपला चुकीचा आहार, वाढलेलं वजन आणि काही वैद्यकीय उपचार. आहारामध्ये लाल मांस खाणं, शेलफिश मोठ्या प्रमाणात खाणं, प्रक्रिया केलेलं अन्न मोठ्या प्रमाणात खाणं, तसेच मद्यपान केल्यानं सुद्धा युरिक ऍसिडची पातळी वाढू शकते. बियरसारख्या पेय घेणाऱ्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात युरिक ऍसिडचं पातळी वाढताना दिसते. जास्त वजन, कर्करोगाचे उपचार घेणारे लोक अशांमध्ये सुद्धा युरिक ऍसिडची पातळी वाढताना दिसते. जे लोक साखरयुक्त पेय पदार्थ जास्त प्रमाणात घेतात अशांमध्ये सुद्धा युरिक ऍसिड वाढणं ही समस्या दिसून येते. ज्या लोकांना किमोथेरपी किंवा कर्करोगासंबंधी काही उपचार करत असतात अशा लोकांमध्ये सुद्धा युरिक ऍसिडची पातळी वाढू शकते. आता आपण युरिक ऍसिड वाढल्यानंतर कोणते लक्षणं दिसतात ते थोडक्यात जाणून घेऊ. युरिक ऍसिड वाढल्यामध्ये सांध्यांना सूज येते, सांध्यांमध्ये वेदना होतात, सभोवतालची जागा किंवा त्वचा जी असते ती चमकदार बनते, सांधे उबदार बनतात, थोडक्यात त्या ठिकाणी गरमपणा जाणवतो, वारंवार लघवी येते, लघवीमध्ये विशिष्ट अशा प्रकारचा वास येतो, कधी कधी लघवीमध्ये रक्तसुद्धा येतं, मुतखडासुद्धा निर्माण होऊ शकतो. आता आपण बघूया युरिक ऍसिड वाढू नये म्हणून सर्वात प्रभावी मार्ग कोणते आहेत.
यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे निरोगी आहार, व्यायाम. विविध व्यायामाचा अवलंब करा, यामुळं वाढलेलं युरिक ऍसिड कमी होईल. जास्त प्रमाणामध्ये प्युरिनयुक्त पदार्थ शक्यतो खाण्याचं टाळा. युरिक ऍसिड वाढल्यानंतर शक्यतो फायबरयुक्त अन्नाचं प्रमाण वाढवा. मसूर असतील, नट्स असतील, ओट्स असतील, ब्राऊन राईस असतील, व्हिटॅमिन सी युक्त अन्न असतील, अशा पदार्थांचं सेवन वाढवा. युरिक ऍसिड वाढल्यानंतर संत्रा, द्राक्ष, किवी यासारख्या फळांचं सेवन वाढवा. युरिक ऍसिड कमी करण्यासाठी चालण्याचा व्यायाम किंवा सायकल चालवणं, पोहणं यासारखे व्यायाम खूप उपयुक्त आहेत. यामुळं युरिक ऍसिडची पातळी कमी होऊ शकते. मित्रांनो, लिंबू रस युरिक ऍसिडची पातळी कमी करण्यासाठी खूपच उपयुक्त आहे, कारण लिंबू रसामध्ये आपले शरीर अल्कलाईन बनवण्याची ताकद आहे. जेव्हा आपण लिंबाचा रस घेतो तेव्हा युरिक ऍसिड विरघळायला मदत होते. युरिक ऍसिड वाढल्यानंतर 1 चमचा मध आणि 1 चमचा लिंबाचा रस गरम पाण्यामध्ये काही दिवस घेतल्यास हा रस शक्यतो सकाळी उपाशीपोटी घ्यायला पाहिजे. यामुळं युरिक ऍसिडची पातळी जी असते ते कमी व्हायला मदत होते. युरिक ऍसिड कमी करण्यासाठी होमिओपॅथी शास्त्रामध्ये सुद्धा अनेक चांगले चांगले औषधं आहेत. यामध्ये बेन्झोइक ऍसिड नावाचं एक औषध आहे. हे युरिक ऍसिड कमी करण्यासाठी खूपच उपयुक्त असं ठरतं. मात्र याच प्रकारचे अनेक औषधं होमिओपॅथी शास्त्रात आहेत. म्हणून तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानं किंवा आमच्या सल्ल्यानं किंवा आम्ही ऑनलाईन कन्सल्टेशनसुद्धा पुरवतो. आमच्या ऑनलाईन कन्सल्टेशननुसार सुद्धा तुमचं युरिक ऍसिड कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.